Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोडवरील पपया नर्सरी ते दत्त मंदिर चौफुली दरम्यान रस्त्याच्या कडेला अवैधरित्या कंटेनर व अवजड वाहने पार्किंग केली असता त्या वाहनांवर नाशिक शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक 3चे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांच्या पथकानं आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास कारवाई केली आहे. त्या पथकात पोलीस अंमलदार अनिल शेलार, मनोज परदेशी यांचा समावेश होता. यावेळी पोलीस उपनिरीक्षक पठाण यांनी सांगितले, आतापर्यंत 8 ते 10 अवैधरित्या रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांवर कारवाई केली असून वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये व त्यामुळे अपघात घडू नये यासाठी ही कारवाई करत सतत करण्यात येत असून वाहनधारकांनी नियमित जागेवरच पार्किंग करावी, रस्त्याच्या दुतर्फा अवैधरित्या पार्किंग करून वाहतुकीस अडथळा निर्माण करू नये, अन्यथा त्या वाहनांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आवाहन यावेळी त्यांनी वाहनधारकांना केले. नासर्डी पूल ते दत्त मंदिर या मार्गावर नेहमीच अवजड वाहनांची दुतर्फा अवैधरित्या पार्किंग केलेली असल्यामुळे त्या मार्गावर नेहमीच अपघात घडल्याचं समोर आलंय. त्या अनुषंगाने ही कारवाई महत्त्वाची मानली जात असून अशा प्रकारे वाहतूक पोलिसांनी नेहमीच सतर्क राहत कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. या कारवाईबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने घेतलेला खास आढावा पाहूयात सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो सातपूर अंबड लिंक रोड आहे आणि याच ठिकाणी आपल्याला माझ्या पाठीमागे जर बघाल तर या ठिकाणी मोठमोठे ट्रेलर, कंटेनर उभे आहेत आणि त्या रस्त्यावर सर्रासपणे पार्किंग केली जाते. याच अनुषंगाने या ठिकाणी वाहतूक शाखेचे जे अधिकारी आहेत पठाण साहेब यांच्या पथकाने या ठिकाणी त्यांचं जे पथक आहे ते कारवाई करताना आपल्याला दिसत आहे आणि काही जे अवजड वाहनं आहेत त्या वाहनांवर कारवाई करताना या ठिकाणी आपल्याला ते दिसतात आहेत. आपण जर बघितलं तर दोन्ही बाजूला दुतर्फा या ठिकाणी कंटेनर पार्किंग केली जाते आणि वाहतुकीला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडथळा निर्माण होतो असं चित्र या ठिकाणी आहे आणि यामुळे नेहमीच वारंवार अपघाताचं प्रमाण देखील वाढत होतं. परंतु वाहतूक शाखेचे कर्तव्यदक्ष जे पोलीस अधिकारी आहेत आणि जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी वाहतुकांचं नियंत्रण कशा प्रकारे राखता येईल त्याच अनुषंगाने या ठिकाणी ते वाहनांवर अवैधरित्या पार्किंग केलेल्या वाहनांवर कारवाई करतायत. कशा पद्धतीने कारवाई चालू आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, आता तुम्ही या ठिकाणी जी कारवाई करतायत, किती वाहनांवर कारवाई केली?
आता इथं आता साधारणतः 5 ते 6 कारवाई झालेला आहे. डेंजरस व्हेकल पार्किंगच्या आम्ही शहर वाहतूक शाखा युनिट 3 तर्फे त्यांच्यावर रहदारीचा अडथळा या अनुषंगाखाली कारवाई करीत आहोत आणि ही कारवाई सदैव चालू राहणार आहे, जेणेकरून नागरिकांना, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना, नागरिकांना याच्यापासून कुठलाही त्रास होणार नाही.
धन्यवाद सर. ही कारवाई आता निरंतर चालू राहणार आहे आणि अशा पद्धतीने अवैधरित्या पार्किंग केलेल्या वाहनांवर या ठिकाणी वाहतूक शाखेकडून कारवाईचा बडगा उगारलेला आहे. म्हणून या ठिकाणी जी वाहतूक कोंडी जी होती, जे अपघाताला निमंत्रण दिलं जातं, या पद्धतीने वाहतूक शाखेने कंबर कसलेली आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघाल तर आताच या ठिकाणी काही वाहनांवर कारवाई केलेली आहे आणि काही वाहनांवर कारवाई करण्याचं काम जे आहे ते या पद्धतीने चालू आहे. आता पुढं आपण बघाल तर अशाच पद्धतीने कंटेनर जे आहेत ते या ठिकाणी अवैधरित्या पार्किंग केलेले आहेत. काही जे वाहन चालक आहेत, वाहक आणि चालक आहेत या ठिकाणी वाहनांमध्ये नाही, परंतु त्यांचा नंबर घेऊन आणि त्या प्रमाणे या ठिकाणी वाहतूक शाखेकडून मोठा कारवाईचा बडगा या ठिकाणी उगारलेला आहे. म्हणून एकंदरीत या लिंक रोडला जे अवैध पार्किंग होते त्याचं ग्रहण जाणार का, हे देखील या निमित्ताने आपल्याला सांगता येईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.